संजय राऊत काय बोलतात त्याच्यापेक्षा काल जो प्रसंग घडलेला आहे हा पोलिसांवर अक्षय शिंदेनं पिस्तूल घेऊन फायरिंग करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर संरक्षणार्थ जो गोळीबार झाला त्याच्यामध्ये अक्षय शिंदे हा मृत पावला अशी माझी प्राथमिक माहिती आहे. बरं, याची सविस्तर चौकशी होईल आणि चौकशी अंती ह्याच्यामधनं जे काय आहे ते निष्पन्न होईल. परंतु जो अक्षय शिंदे मारला मारला गेलेला आहे तो काही सज्जन माणूस नव्हता. पंधरा ते वीस दिवसापूर्वी त्याच नराधमानं, त्याच नीच माणसानं अल्पवयीन मुलींवर अत्याचार केलेला होता आणि त्यावेळी हेच सगळे आज मुलाखत देणारे सगळे सांगत होते की त्याला फासावर लटकवलं पाहिजे, त्याला फाशी दिलं पाहिजे आणि म्हणून त्या प्रसंगाचं राजकीय भांडवल करण्याचं काम देखील महाविकास आघाडीच्या काही नेते मंडळींनी केलं. आणि काल ज्यावेळी अक्षय शिंदेनं पोलिसांची रिव्हॉल्वर घेऊन पोलिसांवर फायर केलं किंवा पोलिसांवर गोळीबार केला त्यावेळी त्यांचं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी पोलिसांनी जो गोळीबार केलेला होता त्याच्यामध्ये अक्षय शिंदे हा मृत पावलेला आहे. परंतु आज Maharashtra च्या जनतेसमोर नाही तर देशाच्या जनतेसमोर महाविकास आघाडीच्या लोकांचा दुटप्पीपणा हा समोर आलेला आहे. एखाद्या चिमुरड्या मुलीच्या अत्याचाराचं भांडवल करून राजकारण मतासाठी करायचं आणि त्याच्यातनं एखादी गोष्ट घडल्यानंतर ती बाजूला ठेवायची आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा राजकारण करून सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करायचा हे दुर्दैवी आहे. अक्षय शिंदे हा सज्जन माणूस नव्हता, अक्षय शिंदे हा नराधम होता. परंतु या प्रकरणामध्ये सविस्तर चौकशी होईल आणि चौकशी अंती योग्य तो निर्णय होईल आणि त्याच्यातनं कोण.